आलेली आहे. यामध्ये शांतता समिती मीटिंग असेल असतील किंवा वेगवेगळे गणेश मंडळांचे पदाधिकारी सोबत बैठक असतील, आमचे पोलीस दलांकडून वेगवेगळे आपसात मीटिंग असतील, असे वेगवेगळे कम्युनिटी इंटरॅक्शन प्रोग्राम्स घेण करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने उद्भवलेली गोष्ट आणि त्याचबरोबर वेगवेगळे मंडळांना प्रत्यक्षरित्याने भेटी, काही मंडळांना आमच्या स्तरावर भेटी, काही जॉईंट सी पी साहेब, ॲडिशनल सी पीज, डी सी पीज इत्यादी यांच्या स्तरावर भेट आणि जे जे गोष्ट उद्भवलेले आहे त्या दृष्टिकोनातून हे बंदोबस्त आराखड्याचे नियोजन करण्यात आलेली आहे. योग्य प्रकारे टेक्नॉलॉजीचे वापर, C C T V cameras असतील आमचे शासनाची, तसेच गणेश मंडळांकडून लावण्यात आलेले C C T V cameras, तसेच लोकांकडून लावण्यात आलेले C C T V cameras, सगळ्यांचे integrated feed C C T V control रूमला घेण्यात आलेले आहे. नुकतेच माननीय मुख्यमंत्री यांचे हस्ते उद्घाटन झालेली मोबाईल सर्व्हेलन्स व्हेकल्स आणि ड्रोन्स, जे ए I based हे डिजिटल टेक्नॉलॉजी आहे, त्याचे वापर योग्य रीत्याने या गणपती उत्सवाचे कालात दहा दिवस आणि विसर्जन मिरवणुकीचे दरम्यान पोलीस दलांकडून होणार आहे. लाऊडस्पीकर्स आणि चे टाइम कोणकोणत्या दिवशी बारा वाजेपर्यंत राहील किंवा काय काय ड्राय डेज याचे डिटेल आदेश संबंधित कडून करण्यात आलेली आहे. या पूर्ण बंदोबस्तामध्ये अंदाजन शहर पोलीस दलाचे सात हजार अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर अंदाजन एक हजार home guards, S R P एफची companies, Q R Ts, bomb disposal squads आणि जे आमची इतर स्पेशलाइज युनिट्स आहे त्याचे योग्यरीत्याने वापर होणार आहे. क्राईम प्रिव्हेन्शन मेजर म्हणून मंगलसूत्र चोरी, मोबाईल चोरी, इतर प्रकारचे गुन्हेगारी कृत्य या कालात होणार नाही यासाठी क्राईम ब्रांच याचे विस्तृत पथके तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मेट्रो जे यावर्षी नवीन स्ट्रेच जे सुरू झालेली आहे, ज्यामध्ये शिवाजीनगर, कसबा स्टेशन, मंडई स्टेशन आणि नंतर स्वारगेट टर्मिनल स्टेशन हे जे या स्ट्रेचमध्ये सुरू करण्यात आलेली आहे, याचे भाविकांना अत्यंत मोठा फायदा होईल आणि ते लवकरात लवकर ते आपले गणपती दर्शनासाठी येऊ शकतात. तसेच मेट्रो निमित्ताने जे मेट्रोवरून येत येणारे जे गणेश भक्त राहील त्यांचे सोयी सुविधा आणि त्याचे त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही याची पण विस्तृतरित्याने उपाययोजना करण्यात आलेली आहे. एकंदरीत या दहा दिवसाचे कालात गणेश मंडळांची सुरक्षा, गणेश भक्तांची आणि महिलांची सुरक्षा, वाहतुकीची योग्य नियोजन, क्राऊड मॉनिटरिंग, क्राऊड कंट्रोल आणि कोणत्याही प्रकारची स्टॅम्पीड, चेंगराचेंगरी सारखी घटना घडणार नाही, ही सगळे लक्षात ठेवून अत्यंत मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे आणि त्याचे डिप्लॉयमेंट पण त्याच रीत्याने करण्यात येत आहे. विसर्जन मिरवणुकीविषयी ऑलरेडी मध्ये आपल्याला काही लोकांना मनात काही वाद आहे अशा प्रकारची शंका होती. आपल्याला पूर्वीच कल्पना आहे की या सर्वमध्ये आम सहमतीने काही निर्णय झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने विसर्जन मिरवणुकी मध्ये पण सर्व योग्य प्रकारे बंदोबस्त लावण्यात येईल आणि त्याचे नियोजन करण्यात येईल. त्या विषयावर आम्ही आपल्याला विस्तृत काय मंडळांची रूपरेखा राहील त्याच्याबद्दल आपल्याला नंतर माहिती देण्यात येतील. त्याचबरोबर मंडळांसाठी विसर्जन मिरवणुकीमध्ये लक्ष्मी रोड असो, तिलक रोड असो, कुमठेकर मार्ग असो, केलकर रोड असो किंवा शहराचे इतर वेगवेगळे ठिकाणी जे मिरवणुकी लोकल स्तरावर निघत असते त्याच्यासाठी काय एस ओ पीज राहील, काय मार्गदर्शक सूचना राहील आणि बँड पथकाची किती संख्या, ढोल ताशा पथकाची संख्या, त्याच्यामध्ये किती मेंबर्स राहतील, त्याबद्दल काय डूज अँड डोंट्स आहे ते पुढचे कालात आपल्याला विस्तृतरित्याने सांगण्यात येते. याचबरोबर गणेश उत्सवाचे सर्व नियोजन करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर पैगंबर जयंतीचे मिरवणूक पाच सप्टेंबरला नियोजित होता, त्याचे सर्व सिरत कमिटी तसेच इतर मंडळांकडून चर्चा होऊन ते मिरवणूक पुढे आठ तारीखला ढकलण्यात आलेली आहे आणि आठ तारीखला ते विसर्जन मिरवणुकी सकाळीपासून रात्री दहा वाजेपर्यंत त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. वेगवेगळे मार्गी मार्गमध्ये ते मिरवणूक आठ तारीखला आमचे विसर्जन गणपती उत्सवाचे विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर ते घेण्यात ते ते प्रोसेशन काढण्यात येते. त्याचबरोबर जे विसर्जन स्थल आहे ते विसर्जन स्थलावर सीसीटीव्ही कॅमेराज, लाइटिंग तसेच सोयी सुविधा तसेच आर्टिफिशियल टँक्सची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून योग्य उपाययोजना ऑलरेडी संबंधित विभागांसोबत कोऑर्डिनेटेड रीत्याने सुरू आहे. आणि रस्त्यावर इतर गोष्टी जे पॉटहोल्स मॅनेजमेंटचे असतील, लाइटिंग्सचे असतील, बॅरिकेडिंग्सचे असतील, ते पण महान पुणे महानगरपालिका यांच्यासोबत समन्वयनी करण्यात येत आहे. आणि सर्व मंडळांना आम्ही आमच्याकडे कडून एक नोडल ऑफिसर म्हणून, एक लायझन ऑफिसर म्हणून दिलेली आहे, जे त्यांना सुरुवातीपासून त्यांचे सोबत राहतील आणि शेवटला विसर्जनपर्यंत त्यांचे सोबत राहतील. अशा प्रकारचे नियोजन हे लायझन ऑफिस ऑफिसर्सचे माध्यमाने ते करण्यात येत आहे. आणि एकंदरीत सर्व हे जे सण उत्सव आहे हे सगळे शांततेत पार पाडतील आणि कोणताही अडीअडचणी येणार नाही यासाठी याचे मला पूर्ण विश्वास आहे. आणि सर्व गणेश मंडळांसोबत आमची एक close contact coordinated response mechanism तयार करण्यात आलेली आहे. वेगवेगळे व्हॉट्सॲप ग्रुप्स आमचे ठाणेदारांचे मार चे स्तरावर करण्यात आलेली आहे. सर्व मंडळांकडे ट्रॅफिकचे अडचण येणार नाही यासाठी ट्रॅफिक ब्रांच सोबत ट्रॅफिक इम्पॅक्ट अनालिसिस पण करण्यात आलेली आहे आणि तिथे गणेश भक्तांना अडचण येणार नाही यासाठी पण आम्ही नियोजित पद्धतीने आम्ही काम करत आहे. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर त्याचे आम्ही उत्तर देऊ.
तर मागच्या वर्षी जसं साऊंड सिस्टीमवर डेसिबल मशीन वगैरे त्याचं नियोजन केलं होतं, यावर्षी पण?
यावर्षी पण नॉईज लेवल मीटरचे वापर आणि दहा वाजता आणि बारा वाजताची टाइम लिमिटची अंमलबजावणी, त्याचबरोबर डेसिबल्सचे जे आहे ते योग्य जे प्रिव्हेलंट लॉ आहे त्याचे अधीनस्थ त्याचे अधीन राहून कारवाई करण्यात येते.
तर आपण मेट्रोला काही सांगितलंय का इनवर्ड आणि आउटवर्ड स्टेशन?
मेट्रोबद्दल सुरुवातीला आता इनवर्ड म्हणजे बेसिकली हीच चर्चा झालेली आहे की मेट्रोचे जास्तीत जास्त फायदा गणेश भक्तांना घेता यायला पाहिजे म्हणून आणि त्याचे इम्पॅक्ट म्हणजे ला इतर ट्रॅफिकवर त्याचे चांगली पॉझिटिव्ह एक इम्पॅक्ट होईल आणि ते डिकंजेस्ट करण्यास मदत होईल. परंतु एकच गोष्टी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की जे पीक टाइम असते नॉर्मली ते टाइम रात्री अकरा वाजतापासून सकाळी दोन वाजेपर्यंतचे हे क्राऊड पेठ एरियामध्ये अत्यंत मोठ्या संख्येने असतो. त्यावेळी इनफ्लो आणि आउटफ्लोची मॉनिटरिंग करायची आम्ही सिस्टम केलेली आहे. आम्ही A I based crowd measuring mechanism पण, क्राऊड काउंट मेकॅनिझम पण आम्ही ठेवलेली आहे आणि इनफ्लो पेक्षा आउटफ्लो ला जास्त ठेवावा लागेल पीक पीक आवर्समध्ये, जेणेकरून इथे काही स्टॅम्पीड सारखे परिस्थिती निर्माण होणार नाही. म्हणून त्याचसाठी आमचे योग्य नियोजन मेट्रो सोबत करण्यात आलेली आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्याबद्दल दखल घेण्याची आणि एमर्जन्सी रिस्पॉन्स मेकॅनिझम पण आमचे आणि मेट्रोमध्ये तयार करण्यात आलेली आहे.
तर मागचे काही अनुभव लक्षात घेता ड्रोन अटॅकच्या संदर्भात पुण्यात खबरदारी मागचे काही प्रकार घडले होते, तर त्या अनुषंगाने अ, आपण नेमकं काय करतोय? अँटी ड्रोन किती आहेत साधारण आता आणि जे बाकीचे ड्रोन्स आहेत तर त्याच्या परमिशन किती जणांना दिल्या?
सर्व प्रकारचे मंडळांचे सेफ्टी आणि सिक्युरिटीचे दृष्टिकोनातून जे जे काही मेजर्स घेणे गरजेचे आहे, ते अँटी सबोटॅज चेक्स असतील, डी एफ एम डीज आणि एच एच एम डीजचे वापर असतील, क्यू आर टीचे वेगवेगळे ठिकाणी पथक डिप्लॉयमेंट करायची असतील किंवा अँटी ड्रोन मेकॅनिझम असतील, ते पूर्ण रूपरेखा विस्तृतरित्याने तयार करण्यात आलेली आहे. टॅक्टिकल रिझन्सनी त्याचे पूर्ण विस्तृत स्वरूपात माहिती देणे संयुक्तिक होणार नाही.
सर, अ, अभी जैसे बीच में एडिशनल सी पी मनोज पाटिल साहब, ट्रैफिक और आर टी ओ ने मिलके एक रिक्शा वालों के जो अ, कुछ गलत नंबर प्लेट लगा के शहर में घूम रहे हैं, उनके ऊपर कार्रवाई अ, की गई थी. अ, किसी का सामान छूट गया, वो नंबर जाके आगे बदल देता था. अभी उस पर गणेश उत्सव को देखते हुए कुछ आप करने वाले हैं?
ट्रैफिक के जो जो मेजर्स हैं, ट्रिपल सीट्स हो, रॉन्ग साइड चलने वाले हो, कॉर्नर पार्किंग हो, इस प्रकार की जो आप एबरेशन, जो आप वायलेशन बता रहे हैं वो हो, सभी प्रकार की इसकी वायलेशन जिसपे गणेश उत्सव पे डायरेक्ट या इनडायरेक्ट, प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष परिणाम होगा, उन सभी बातों पे योग्य दखल दी जा रही है.
आपण गणेश मंडळांना सीसीटीव्ही लावायचं हे केलेलं आहे. किती मंडळांनी आतापर्यंत लावलंय का? आपल्याकडे असं काही आकडेवारी आली?
डिटेल आतापर्यंत कॉम्प्रिहेन्सिव्ह फिगर काउंट आलेली नाही, कारण सगळे मंडळांना आता शेवटची काम सुरू आहे, त्याचे नियोजन सुरू आहे. त्याचे डिटेल संख्या आपल्याला उद्या संध्याकाळीपर्यंत किंवा परवा सकाळीपर्यंत कळेल, त्यावेळी आपल्याला आम्ही सांगू.
गणेश उत्सवात व्ही I P लोकांची जास्त गर्दी असते आणि त्याचा परिणाम पुणेकरांवर होतो. तिकडे चंगळाचंगळी होण्याची सुद्धा शक्यता असते. गेल्या वर्षी खूप गर्दी झाली आणि त्यामुळे पोलिसांना सुद्धा मोठा ताण आला. यावर्षी त्यावर काही उपाययोजना आहे का?
कोणत्याही प्रकारचे व्ही I P मुवमेंटमुळे जनसामान्य गणेश भक्तांना अडचण येणार नाही याची काळजी प्रशासनाकडून घेण्यात येत आहे. गणेश भक्तांची सोयी सुविधा प्रायोरिटीचे विषय आहे आणि त्याबद्दल सर्व संबंधितांना त्याचे पूर्ण कल्पना आणि ज्ञान आहे. त्याचे कोणताही परिणाम गणेश भक्तांचे दर्शनवर होणार नाही यासाठी योग्य काळजी ऑलरेडी घेण्यात आलेली आहे. सर्व संबंधित मंडळांसोबत याचे या विषयावर योग्य एस ओ पीज तयार करण्यात आलेली आहे.
रेकॉर्डच्या काही लोकांना गणेशोत्सव काळामध्ये दिली का आपण?
मोठ्या प्रमाणात प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनचे प्रपोज्ड ऍक्शन प्लॅन आमची तयार आहे. आपल्याला प्रेस नोट पण मिळाले असतील भौतिक. ते प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनमध्ये एक पूर्ण कोणता कलमाखाली कोणता किती किती कोण कोण आरोपीवर काय कारवाई करण्यात येईल त्याचे पूर्ण अभिलेख मागचे एक महिन्यापूर्वीच तयार करण्यात आली होती आणि त्यापैकी मॅक्सिमम लोकांना योग्य कलमांतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. राहिलेली जे आहे ते सर्व दोन ते तीन दिवसात कंप्लीट करण्यात येते.
सर, काही मंडळांनी रस्त्यावरच मंडप टाकून एन्क्रोचमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे जे ट्रॅफिक आहे त्याला प्रॉब्लेम येतो.
परवानगी जास्त आहे.
परवानगी न घेता.
तर त्याला सोडून एक प्रश्न आहे, वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने वारंवार आम्ही आपल्याला सांगतो, पण मागच्या सात दिवसापासून शहरात कुठे ट्रॅफिक किती जाम होते, थोडा पाऊस झाला की ट्रॅफिक जाम होते, वाहतूक कर्मचारी आपले दिसत आहेत. स्पेशली मध्यवर्ती आपण दौरा केला त्या अनुषंगाने तेवढ्या फक्त दिसत आहेत, परंतु नंतर ते दिसत नाही. आजही आता सिटीमध्ये संपूर्ण जाम आहे. थोडा पाऊस झाला की ते सगळे जाम होते. पुढचे पाच दिवस पावसाचे दिवस आहेत, त्या अनुषंगाने गणपती आपण बंदोबस्त लावतो, परंतु प्रत्यक्षात मनुष्यबळ तिथं उपलब्ध होत नाही, ते गायब होत.
असे सांगणे की मनुष्यबळ कुठेही लावण्यात येत नाही किंवा दिसत नाही हे बोलणे संयुक्तिक होणार नाही. योग्य ठिकाणी बंद आमचे ट्रॅफिक अधिकारी कर्मचारी योग्य वेळी योग्य ठिकाणी इंटरव्हीन करत असते आणि ते नियोजनसाठी पण मोठ्या प्रमाणात आमचे कर्मचारी लावण्यात आलेली आहे. परंतु एक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की ही खरी गोष्टी आहे की गणपती उत्सव निमित्ताने ओव्हरऑल बाजारपेठेत गर्दीची प्रमाण आणि गर्दीची संख्या जास्त आहे आणि त्या दृष्टिकोनातून वाहतूक कंजेशन्स आणि त्याचबरोबर वा हे जे वॉटर लॉगिंग्स किंवा रेन्सचे विषय असतील किंवा थोडा आता रस्त्यावर शेवटची आमची पॉटहोल मॅनेजमेंट विषयी महानगरपालिकाकडून काम सुरू आहे आणि त्याचबरोबर गणेश मंडळांचे पण काम सुरू आहे. त्या अनुषंगाने मागचे तीन चार पाच दिवस नक्कीच स्थिती ताणलेले होता, स्थिती थोडीशी गंभीर होती, त्याचे योग्य दखल घेण्यात आलेली आहे आणि मला विश्वास आहे की गणपती उत्सव काळात गणेश भक्तांना अशा कोणत्याही प्रकारचे समस्याचे समोर जावा लागणार नाही. आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत या विषयावर योग्य चर्चा झालेली आहे. कॉप ट्वेंटी फोरचे आमचे पेट्रोलिंग मोटरसायकल्स, पोलीस स्टेशनचे सी आर मोबाईल्स आणि पोलीस स्टेशनचे लोकल स्टाफ वाहतूक नियोजनमध्ये कशा प्रकारे मदत करतील याची योग्य चर्चा आज झालेली आहे आणि आपल्याला त्याचे रिझल्ट दिसेल.
What about Ganesh मंडळ, त्यांनी encroachment केले?
गणेश मंडळांबद्दल जे मंडप मंडलचे जे स्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल माननीय उच्च न्यायालयाची काही गाईडलाईन्स आहेत, त्या गाईडलाईन्स पूर्णपणे फॉलो होतील याची काळजी घेण्यात येत आहे. परंतु काही मंडल्स खरी गोष्टी आहे की त्यांना मागचे कालापासून काही परवानगी नाही आहे, परंतु जे मागचे कालापासून लावत आहे त्यांना यावर्षी पण आम्ही प्रतिबंध करत नाही, परंतु त्याच्यामुळे वाहतुकीचे कंजेशन होणार नाही यासाठी असे मंडळांसोबत प्रायोरिटीनी ट्रॅफिक इम्पॅक्ट अनालिसिस करण्यात येत आहे आणि त्याबद्दल करेक्टिव्ह उपाययोजना आणि मंडळांकडून व्हॉलेंटियर्सकडून याच्याबद्दल कलेक्टिव्ह उपाययोजना करण्यात येतील. एक गोष्टीमध्ये राहून गेला बोलण्याचे, ते जे व्हॉलेंटियर्स आहे गणेश मंडळांचे, विशेष करून जिथे गर्दीची प्रमाण जास्ती असते यांना यावेळी मोठ्या प्रमाणात क्राऊड मॅनेजमेंट आणि आणि काय डूज आणि डोंट्स आहे टू प्रिव्हेंट स्टॅम्पीड याचे एक विस्तृत एक्सपर्ट ट्रेनिंग चे नियोजन मागचे दहा दिवसापासून करण्यात आलेली आहे आणि ऑलमोस्ट सगळे मंडळ जिथे फुटफॉल जास्ती असते त्याचे कार्यकर्त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. उद्देश आहे की पोलिसांचे बंदोबस्त व्यतिरिक्त अशा प्रकारचे व्हॉलेंटियर्स करून पण प्रोॲक्टिव्ह सपोर्ट पोलीस बलला, पोलीस दलला आणि पोलीस बंदोबस्तमध्ये तैनात असलेले पोलीस अधिकारी कर्मचारीला मिळतील. या
प्रत्यक्षात दहा दिवसांमध्ये अ, किती पोलीस यंत्रणा जी आहे फील्डवरती असणार आहे, आकडेवारी काय?
आम्ही आपल्याला सांगितले अंदाजन सात हजार पोलीस अधिकारी कर्मचारी या कालात बंदोबस्तामध्ये तैनात असणार आहे. याच व्यतिरिक्त विसर्जन मिरवणुकीबद्दलची डिटेल तपशील आपल्याला नंतर देण्यात येतील. विसर्जन मिरवणुकीचे दिवशी आणखी संख्या वाढते.
तर कलेक्टरांकडनं साऊंडची परमिशन आली का सकाळी सहा ते रात्री बारा?
आलेली आहे ना, प्रेस नोट मध्ये दिलेले आहे ना,
आले सात दिवस त्यांच्यामध्ये आहे.
फर्स्ट पेजला खाली असतील बहुतेक, नाही आहे?
सेकंड पेजवर आहे, सेकंड पेजवर आहे.
कलेक्टरांकडनं
हा, सात दिवसाची
अच्छा, त्यांच्याकडून नाही आली. ओके, हा, हे त्यांच्याकडून प्रेस नोट जायला पाहिजे, वो ते त्यांच्याबद्दल म्हणते.
त्यांच्याकडून आले नाही, गेले ते मीडिया. नाही नाही मीडियामध्ये आलं होतं त्यांच्या.
नाही, त्या दिवशी मिनिस्टर आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की झाली गोष्ट त्यांच्याकडनं अधिकृत नव्हती.
नाही नाही.
आमचे काम एकतीस तारीखला आहे ना, आमची एकतीस तारीखला आहे ना राज्योत्सव.
राज्यसभेत.
या वर्षी आपल्याला कल्पना आहे MAHARASHTRA शासनाकडून गणेश उत्सव हे राज्य उत्सव म्हणून साजरा होत आहे. त्या दृष्टिकोनातून पोलीस दलांकडून पण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होणार आहे आणि त्याचे एक मोठा भाग म्हणून एकतीस तारीखला अलका टॉकीज चौकवर पाईप बँड शो, काही एक्झिबिशन्स, काही डॉग शोज इत्यादी हे संध्याकाळी पाच वाजताचे सुमारास एकतीस तारीखला होणार आहे. याचे विस्तृत तपशील आणि आपल्याला आमंत्रण पुढच्या काळात देण्यात येते.
तर गणेशोत्सवाच्या काळात अभिनव चौकापासून पुढे रस्ता बंद केला जातो, त्याचं काही आता आपण प्लॅनिंग केलंय का?
आपण दहा दिवसासाठी म्हणते की विसर्जनचे?
नाही, पहिले दोन दिवस सुरू असतो, तर पूर्ण बंद करून टाकतो.
त्याबद्दलची वाहतुकीचे आणि पेडेस्ट्रियन मुवमेंटची डिटेल तपशील आपल्याला व्हिडिओ व्हिडिओमध्ये आणि त्याचे नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहे. परंतु एक गोष्टी, सुरुवातीचे एक दोन दिवसाचे प्रत्यक्ष इम्पॅक्ट आणि यावर्षी मेट्रोचे रायडरशिपचे स्थिती बघून आवश्यकतेप्रमाणे पेडेस्ट्रियन आणि व्हेकल मुवमेंट, व्हेकल रेस्ट्रिक्शन्सवर किंवा रेग्युलेशनरी डिरेक्शन्सवर काही बदल करण्याची आवश्यकता वाटू शकते. कारण एक गोष्टी, फॉर एक्झाम्पल, मागच्या वर्षी ज्यावेळी मेट्रोचे कनेक्टिव्हिटी फक्त डिस्ट्रिक्ट कोर्टपर्यंत होती, त्या काळात पण गण गणपती उत्सवचे दरम्यान ॲव्हरेज रायडरशिप वन लॅकचे वाढून तीन लाखचे वर गेला होता. यावर्षी कनेक्टिव्हिटी कोर एरियापर्यंत, म्हणजे कसबा, मंडई या दोन आणि स्वारगेट पुढे या ठिकाणी मेट्रोची कनेक्टिव्हिटी वाढल्यामुळे नक्कीच रायडरशिप अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढू शकतील. त्याचे इम्पॅक्ट म्हणजे क्राऊड फ्लो मंडई आणि कसबा स्टेशनवरून आणि त्यांचे पासून आणि त्याचबरोबर आजूबाजूचे परिसरात वाहतुकीची संख्यामध्ये घट, याचे कोरिलेशन सुरुवातीचे दोन तीन दिवसात असेस करून आवश्यकतेप्रमाणे बदल करण्याची गरज वाटल्यास त्याबद्दल निर्णय घेण्यात येतो.
तर दुसरे प्रश्न घेऊन जायचे.
घेऊ ना, घ्या ना आपण.
तर ते फ्रेशर पार्टीच्या संदर्भात आपण एक नवीन आदेश काढले, त्या संदर्भात काय माहिती?
फ्रेशर पार्टी किंवा बार्स आणि पब्स रेग्युलेशन विषयी जे काही आपत्तीजनक गोष्टी निर्देशनास आला होता, त्या अनुषंगाने आम्ही काल रात्रीच सर्व बार्स आणि पब्स आणि एफ एल थ्री एस्टॅब्लिशमेंट्सला सूचना दिलेली आहे की पुढील आदेशापर्यंत त्यांनी डिजी लॉकरचे रजिस्टर्ड एज डॉक्युमेंट व्हेरीफाय करून अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंट्सला आपण एंट्री द्यावी. दुसरी गोष्ट की कोणत्याही प्रकारचे फ्रेशर्स पार्टी प्रिव्हेलंट लॉचे विरुद्ध आहे असे आमची धारणा आहे, कारण त्यामध्ये फ्रेशर्सची नॉर्मल एज एज सतरा अठरा वर्षाचे सुमारास असते. दारूचे एस्टॅब्लिशमेंटमध्ये अशा प्रकारचे फ्रेशर्स पार्टी कोणीही घेऊ नये. त्याचबरोबर आम्ही कॉलेज मॅनेजमेंटला पण या विषयावर सूचना दिलेली आहे की त्यांच्याकडून योग्य ॲडवायझरी आणि अलर्ट्स स्टुडंट्सला देण्यात यावी. काही कॉलेजचे प्रतिनिधी, मॅनेजमेंट यांचे सोबत आज सकाळी आमची बैठक पण झाली आणि त्यांना पण याचे विषयी योग्य काळजी घेण्याची कल्पना देण्यात आलेली आहे आणि ते पोलीस प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करतील अशी त्यांनी आश्वासन दिलेली आहे. त्याचबरोबर जे दोन पब्स अशा प्रकारचे उल्लंघन केला होता त्यांचे विरुद्ध आवश्यक कलमाखाली, for example one eighty eight, त्याचबरोबर seventy seven Juvenile Justice Act, ज्यामध्ये अंडर एजला लिकर सर्व्ह करणे एक कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, ते दाखल करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बॉम्बे प्रोहिबिशन ऍक्टचे कलम अंतर्गत पण अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंट्स आणि त्याचबरोबर इव्हेंट मॅनेजर ज्यांनी हे क्राऊड कॉन्ग्रिगेट करण्यास महत्वाची भूमिका बजावली होती, त्यांना सर्वांना आरोपी करण्यात येत आहे. अशा प्रकारचे कोणताही एबरेशन बर्दाश्त होणार नाही आणि अत्यंत कडक कारवाई पुढच्या काळात होईल, अशी सूचना सर्व बार्स, पब्स, एफ एल थ्रीज इत्यादी यांना देण्यात आलेली आहे.
तुम्ही समिती नेमली आहे, ती समिती नंतर अभ्यास करणार, कारवाई करणार म्हणून
नमूद आहे मराठीमध्ये, वाचून घ्या आपण साहेब. पूर्णपणे विस्तृत समिती आहे ताकी कोऑर्डिनेटेड ऍक्शन होईल. म्हणजे ढकलाढकली होता कामा नये की पोलीस दल रिपोर्ट पाठवतील एक्साईजला, एक्साईज रिपोर्ट पाठवतील कॉर्पोरेशनला, पोलीस पाठवतील कॉर्पोरेशनला, असं न होता लगेच व्हायला पाहिजे. आणि काही एमआरटीपी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल पण झालेली आहे. हे आपल्याला प्रेस नोट गेले की नाही त्याच्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु ऑलरेडी काही एमआरटीपी ऍक्ट अंतर्गत गुन्हा ऑलरेडी काही एस्टॅब्लिशमेंटवर दाखल करण्यात आलेली आहे. हे काही स्टडी समिती नाही आहे, हे ऍक्शन समिती आहे. इमिजिएटली कोऑर्डिनेटेड रीत्याने ऍक्शन होईल आणि जोरात कडक कायद्याची तरतुदी अनुषंगाने ऍक्शन होईल.
सर, सदाभाऊ खोतांवर फसवणुकीचे आरोप काही हमला झाले.
याबद्दल पूर्ण कल्पना आम्हाला नाही आहे. काही माहिती आमच्याकडे जरूर आलेली आहे, लेकिन आमचे संबंधित अधिकारी या विषयावर ऑलरेडी स्पॉटवर आहे. याबद्दल माहिती मिळाल्यानंतर आपल्याला आम्ही डिटेल करू.
सर, कल्याणीनगर, कोरेगाव पार्क या ठिकाणी दीड वाजेपर्यंत अ, जे बार अँड रेस्टॉरंटला परवानगी अ, आहे अशा माझ्या माहितीत आहे. तर सर, एवढा रात्रीपर्यंत अ, हे सुरू असलं तर ड्रिंक अँड ड्राईव्ह आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण तिकडे थांबत नाहीये. मागच्या आठवड्यात पण तसंच ऍक्सिडेंट झालं, तर याच्या टायमिंग मध्ये काय आपण पुढे बदल करणार आहात?
टायमिंग जे आहे हे टायमिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. शासनाकडून निर्धारित टाइम आहे आणि वेळ याचे पे याच्यामध्ये काही बदल करायची आवश्यकता, कमी किंवा जास्त करायची काही आवश्यकता नाही आहे. ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम इंटेन्स रीत्याने सुरू आहे. हे ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये या काळात कधी ऍक्सिडेंट काय होत होत असतील त्याबद्दल विस्तृत करेक्टिव्ह स्टेप्स वाहतूक शाखेकडून घेण्यात येत आहे.
तर त्या वेळेच्या नंतर सुद्धा लिकर सप्लाय जे आहे ते त्या ठिकाणी होत असते.
कुठे?
त्या कोरेगाव पार्क एरिया, कल्याणनगर एरियामध्ये.
त्याचसाठी आम्ही म्हटलो, कोणत्याही प्रकारचे व्हायोलेशन होत असतील, कोणताही बार पब दीड वाजताचे एक मिनिटा पण उशिरा जर चालू असल्याची आढळून आल्यास याच्यावर मागच्या काळात पण कारवाई करण्यात आलेली आहे आणि पुढच्या काळात पण अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. यामध्ये कोणालाही मनात शंका ठेवायचे कारण नाही.
सूरज काही अपडेट आहे का?
अपडेट तो नाही आहे, जे चालले ते आप न्यूजमध्ये तेच आहे. योग्य वेळी आपल्याला अपडेट देण्यात येतील. कारण क्राईम ब्रांचचे डेडिकेटेड पथक त्यामध्ये योग्य कारवाई करायसाठी, योग्य आणि कडक कारवाई करायसाठी सर्व स्तरावरून वरून काम करत आहे, इन्क्लुडिंग बेल कॅन्सलेशनचे अहवाल जे न्यायालय माननीय न्यायालयाला पाठवायची आणि त्या अनुषंगाने जे योग्य कारवाई करायची ते त्या दृष्टिकोनातून पण कारवाई ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे.
सर, कोंढवा भागात कोंढवा भागात कोयते वगैरे असे अ, जे घटना ते अ, थांबत नाही, तर त्या स्पेसिफिक एरियासाठी काही स्पेशल पाऊल?
धन्य घटना थांबत नाही हे सांगणे योग्य नाही आहे. घटना पूर्णपणे थांबलेली आहे. मधला मधला काळात एखादी अपवादात्मक घटना घडत असते, त्या आरोपींना योग्य रीत्याने धडा शिकवण्यासाठी पोलीस दल ऑलरेडी काम करत आहे. अशा प्रकारचे घटनामध्ये डिक्लाइनिंग ट्रेंड कम्पॅरेटिव्ह फिगर्सच्या दृष्टिकोनातून आहे. अपवादात्मक एखादी घटनाला पूर्ण कायदा सुव्यवस्था ढासळली असे चित्र उपस्थित करणे हे संयुक्तिक नाही आहे. ते ठोंबरेचे विषयात आपण काही म्हणत होते, त्यामध्ये कोणी आपत्तीजनक रील्स क्राईम किंवा क्रिमिनल्सची ग्लोरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून टाकत असतील तर त्याचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येतील हे पूर्वी सूचना देण्यात आली होती. मागचे काळात ते पूर्णपणे थांबला होता आणि रील्सचे प्रकारमध्ये मोठ्या प्रमाणात कमी दिसून कमतर कमी दिसून आली होती. आता परत या प्रकरणात एखादी काही असे रील समोर आलेली आहे ज्यांचे विरुद्ध अशा व्यक्तीला आयडेंटिफाय करून कडक कारवाई करण्यात येत आहे.
नाही सर, सूरज ठोंबरे बाबतच रील्स वगैरे नंतर सूरज ठोंबरे जामिनावर बाहेर आला, त्यानंतर आपल्या पोलिसांनी त्याला काही डिटेक्ट केलं होतं का? ज्यावेळेस तो एवढे मोठे मुलं घेऊन त्या तिथं जमा होता, तर पोलिसांना, स्थानिक पोलीस किंवा गुन्हे शाखेला हे पूर्वी माहिती नव्हतं का की ते तिथं येणार आहेत किंवा काय?
त्याबद्दल आम्ही ऑलरेडी सांगितले, याबद्दल डिटेल टीम्स लावण्यात आलेली आहे. ज्यावेळी त्यांना कोर्टाकडून परवानगी मिळाली होती शहराला तीन दिवसासाठी येण्यासाठी, ते कोणता बॅकग्राऊंडला मिळाली होती आणि त्यामध्ये पोलिसांची किंवा प्रॉसिक्युशनची भूमिका किंवा से न मागवताना कोर्टाने त्यांना परवानगी दिली होती, त्याबद्दल डिटेल तपशील कोर्टाकडून घेण्यात येत आहे आणि त्यांना योग्य बेल कॅन्सलेशनसाठी आणि त्या कंडिशन्समध्ये जे व्हायलेशन केलेली आहे त्याबद्दल योग्य कलमांतर्गत कारवाई करण्यात येते.
तिथे जे अंगापूर रास्ता झाली होती, त्यांना पुरवण्यासाठी काही लोक कॉर्डिनेट करत होते, ते या सूरज ठोंबरेच्या सुद्धा संपर्कात होते आणि त्याच्या सांगण्यानुसार अ, ज्या आउटसाइडर्स गँग्स आहेत, त्यांचे लीडर्स किंवा अ, त्यांचे मेंबर्स आहेत, त्यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामुळे जवळपास दोनशे तीनशे मुलं अ, तिथं जमलेले होते. तर त्या दृष्टीने आपण काही गुन्हा दाखल करणार आहोत?
त्याबद्दल ऑलरेडी जसं मी सांगितले, नियोजन म्हणजे काहीतरी ऍक्शन प्लॅन वर्क सुरू आहे. योग्य वेळी योग्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल. Thank तशा काही प्रसार माध्यमामध्ये अशी गोष्टी चालू होती. अशा कोणत्याही प्रकारची फायर किंवा इतर आर्म म्हणजे तीन पंचवीसचे का किंवा चार पंचवीसचे अशा कोणत्याही प्रकारची घटना समोर आलेली नाही.
तर शेवटचा प्रश्न, हे जनतेचे प्रश्न झाले. आता पोलीस दलाबद्दल एवढा लंब अं, काळ जो आहे तो खूप मोठा आहे. याच्यामध्ये अं, साप्ताहिक सुट्ट्या असतात, ते सुट्ट्या दिल्या जात नाही आणि कंटिन्यू ईद पण आहे, तर स्ट्रेस मॅनेजमेंट सुट्ट्यांचा कसं?
आमचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे वेलफेअर, त्यांचे योग्य काळजी ठेवणे हे पोलीस लीडरशिप म्हणून आमची प्रथम कर्तव्य आहे आणि त्याबद्दल पोलीस दल पूर्णपणे काळजीपूर्वक आणि संवेदनशीलताने काम करत आहे. गणेश.